नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विवेक दत्तविलास मोरे, फील्ड अग्रोनॉमिक्स, Aamhi Balaji foundation, Maharashtra राज्य. आज आपण एक लहान पण खूप मोठ्या शत्रूबद्दल बोलणार आहेत, ज्यामुळे आपल्या सोयाबीन, तूर, कपाशी पिकाचं उगवणीनंतर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. या शत्रूचं नाव आहे वाणी, ज्याला आपण इंग्रजीमध्ये मिलीपीड्स असं म्हणतो. शेतकरी बांधवांनो, हे कीटक आपल्या कोवळ्या रोपांना कसं नुकसान पोहोचवते आणि याचं उपाययोजना कशी केली पाहिजे, ते या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत पहा अशी विनंती करतो. शेतकरी बंधूंनो, वाणी हे बहुधा ओलसर ठिकाणी कुजलेल्या पालापाचोळा किंवा जमिनीखाली आढळणारा कीटक आहे. पावसाळा सुरू झाल्यावर जेव्हा जमीन ओली होते तेव्हा हे कीटक बाहेर येतात. उगवणीनंतर किंवा लगेचच जेव्हा कपाशी, तुरीची कोवळी रोपे बाहेर निघतात तेव्हा वाणी त्या रोपाचं खोळावर कुरतडून खातात, जेणेकरून विशेषतः जमिनीच्या भागावर हल्ला करतात. त्यामुळे रोपं कमजोर होतात. रोपाचं कुरतडणं किंवा रोपाचं पान गळणं हे तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येते आणि किंवा रोप तुमचे असं रोप मरून जातात, हे पण तुम्हाला त्यामध्ये प्रॉब्लेम दिसून येते. शेतकरी बांधवांनो, समजा याच्यामध्ये जर रोपं जर जास्त प्रमाणात जर खराब झाले किंवा उगवले नाही तर आपण असं समजतो का बियाण्यामध्ये प्रॉब्लेम आहे. ह्या वाणीचा प्रॉब्लेम जो आहे आपण पाहू शकतो का जसं आज इथं वाणी पूर्ण आपल्याला दिसून राहिली जमिनीमध्ये, हे पूर्ण रोप असे कुरतडलेले आहे, खाल्लेले आहे किंवा इथं जे रोप पूर्ण निघालेलंच नाही आहे. शेतकरी बांधवांनो, सकाळी किंवा संध्याकाळी किंवा असं वातावरण जर एकदम आभाळात आलं तेव्हा हे वाणी सगळ्यात जास्त आपल्या पिकावर नुकसान करते. चला तर मग शेतकरी बांधवांनो, या वाणीमुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आहेत जे आपल्याला पेरणीपूर्वी आणि उगवणीनंतर लगेच करायचे आहे. पेरणीपूर्वी जमिनीतील खोल नांगरणी करा, त्यामुळे जमिनीतील वाणीची अंडी किंवा त्यांची लपवलेली ठिकाणे उघडी पडतील आणि ते सूर्यप्रकाशामुळे नष्ट होतात. शेतातील पालापाचोळा किंवा कचरा हा साचू देऊ नका आणि त्यामुळे वाणीला लपण्यासाठी जागा मिळते. शेतकरी बंधूंनो, वाणीपासून संरक्षणासाठी कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. पेरणीपूर्वी 3 ग्रॅम डेंटासू किंवा घोटू प्रति एका पॅकेटला लावणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सुरुवातीच्या काळात रोपांना वाणीपासून संरक्षण मिळते. शेतकरी बांधवांनो, जर समजा काही शेतकऱ्याची पेरणी झालेली आहे, लागवड झालेली आहे, काही शेतकऱ्याची लागवड व्हायची आहे किंवा काही शेतकऱ्याची लागवड झाल्यानंतर जर वाणीचा आपल्याला त्रास असेल तर शेतकरी बांधवांना फवारणी करायची आहे. मग फवारणी करत असताना फवारणी कोणती घ्यायची आहे, तर फवारणी अशी घ्यायची आहे शेतकरी बांधवांनो, वाणीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसत जर असेल तर या शेतकऱ्याने हे फवारणी घ्यायची आहे. फवारणी घ्यायची आपल्याला अलिका किंवा अकिरा 200 मिली 200 लिटरच्या ड्रमला घ्यायचा आहे. त्यासोबत आपल्याला चांगल्या कंपनीचं निंबोळी अर्क घ्यायचा आहे, म्हणजे नीम ऑइल घ्यायचा आहे 400 मिली चांगल्या कंपनीचं. शेतकरी बांधवांना फवारणी या पद्धतीने तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. जर समजा आपल्याला जर फवारणी नाही करायची आहे किंवा आपली लागवड झालेली आहे अशा शेतकरी बांधवांना कार्बोफ्युरॉन प्रति एकराला 4 किलो किंवा खतासोबत आपल्याला फेकून द्यायचा आहे शेतामध्ये कार्बोफ्युरॉन 4 किलो.
शेतकरी बांधवांनो, जेव्हा आपण फवारणी करतो, फवारणी करत असताना फवारणी एक तर आपल्याला सकाळी घ्यायची आहे किंवा संध्याकाळी घ्यायची आहे. याचं कारण असं आहे, उन्हामध्ये वाणी हे तुमच्या शेतामध्ये दिसत नाही. जेव्हा अंधार होतो तेव्हाच हे वाणी तुमच्या शेतामध्ये दिसतो. शेतकरी बांधवांनो, फवारणी करत असताना आपल्याला पूर्ण आपल्या शेतामध्ये फवारणी झाल्यानंतर धुऱ्यावर आपल्याला पूर्णपणे फवारणी करायची आहे. म्हणजे जसा चौकडा जो असतो धुऱ्याचा, इथं पण आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी बंधूंनो, वाणी हा छोटासा कीटक असला तरी तो आपल्या कपाशी, सोयाबीन आणि तूर पिकाचं उगवणीनंतर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करू शकतो. त्यामुळे आपली मेहनत आणि आपला पैसा वाया जाऊ शकतो. पण घाबरून जाऊ नका. घाबरून जाण्याऐवजी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने उपाययोजना केल्यास आपल्याला या समस्यावर नक्कीच मात करू शकतो. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला आमचे व्हिडिओ चांगल्या पद्धतीने आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आम्ही पुन्हा तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये येऊन भेटू. आता इथंच थांबतो. जय जवान, जय किसान.